नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो विषय आहे पुणे जिल्ह्यातील चाकण शहरातील वाहतूक कोंडी. चाकण शहरातील वाहतूक कोंडीबद्दल बोलायचं झालं तर नाशिक, आळेफाटा, संगमनेर, मंचर, नारायणगाव, राजगुरुनगरकडून पुण्याकडे जाणारे प्रवासी आणि पुण्याकडून नाशिककडे जाणारे प्रवासी यांना या वाहतूक कोंडीमुळे नेहमीच अडकावे लागते. त्याचबरोबर चाकण एम आय डी सीमध्ये कामासाठी जाणारे कामगार, उद्योजक आणि या एम आय डी सीमधून बाहेर पडणाऱ्या मालगाड्या यांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतंय. ती समस्या म्हणजे चाकणची वाहतूक कोंडी. गेले कित्येक दिवस चाकण वाहतूक कोंडीवर विविध राजकारण्यांनी विविध आश्वासनं दिली होती. अगदी दोन हजार एकोणीसची निवडणूक सांगायची झाली तर या निवडणुकीत प्रचाराचा मुख्य मुद्दा होता चाकणची वाहतूक कोंडी आणि या चाकणच्या वाहतूक कोंडीला जबाबदार कोण, ते आज समोर आले. कशावरून आले समोर? चाकण एम आय डी सीच्या वाहतूक कोंडीचं मुख्य कारण काय आहे ते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी बोलून दाखवलंय. पाहूयात काय म्हणालेत शिवाजीराव आढळराव पाटील.
हा प्रश्न वीस वर्षाचा नाही आहे किंवा पंधरा वर्षाचा नाही आहे. आतापर्यंत लोक फक्त पंधरा वर्षे पंधरा वर्षे ही टॅगलाईन चालवतात. खरं म्हणजे हा रस्ता नाशिक फाटा ते चाकण, नाशिक फाटा ते खेड हा रस्ता दोन हजार साली पूर्ण झाला होता. दीडशे कोटी रुपयाचं बजेट होतं. त्यावेळेला चाकण चौकामध्ये ब्रिज करायच्या ऐवजी ते दोन ठिकाणी चुकीचं नियोजन करून पुलं बांधली. त्यावेळेचं नियोजन असं होतं की छगन भुजबळ त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना दीडशे कोटी रुपये या रस्त्याला खर्च झाल्यानंतर हेही रस्ता साधारण दोन हजार बावीसपर्यंतची ट्रॅफिक कंट्रोल करेल किंवा त्याला पुरेशी होईल असं नियोजन केलं, परंतु दोन हजार पंधरा सोळालाच ते सगळं कोलमडलं. आणि म्हणून मी पाठीमागं लागून दोन हजार सतराला नाशिक फाटा ते राजगुरुनगर याचं टेंडर काढलं होतं. टेंडर पब्लिश झालं होतं, टेंडर टेंडर पब्लिश झालं होतं, परंतु पिंपरी चिंचवडकरांनी त्यांचं लँड ॲक्विजिशन झालं नाही म्हणून ते बारगळलं.
ऐकलं, आढळराव पाटील म्हणतायत दोन हजार साली चाकण चौकामध्ये उड्डाणपूल बांधणे गरजेचं असताना त्यावेळेस या ठिकाणी उड्डाणपुलाची बांधणी न करता दोन छोटे छोटे पूल बांधले आणि हे पूलच आज वाहतूक कोंडीचं मोठं कारण ठरतायत. मात्र अनेक निवडणुका पार पडल्या, या निवडणुकांमध्ये चाकण वाहतूक कोंडीचं कारण कुणीही सांगितलं नाही किंवा त्याच्यावर बोट ठेवलं नाही. मात्र आज माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील स्वतः सत्तेत असताना, अजित पवारांसोबत असताना तत्कालीन बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांचं नाव घेऊन सांगितलं की त्यांच्या काळामध्ये हा रस्ता पार पडला होता आणि त्या काळात उड्डाण पूल न होता छोटे छोटे पूल या ठिकाणी झाले आणि त्यामुळं चाकणची वाहतूक कोंडी आज होते. तर होय, या दोन पुलांमुळे या ठिकाणी चाकणची वाहतूक कोंडी होते. मुख्य चौकामध्ये जर उड्डाण पूल असता तर आता किमान पन्नास टक्के ट्रॅफिकची समस्या कमी झाली असती. मात्र त्यावेळेचे बांधकाम मंत्री, त्यावेळेचे नेते, त्यावेळेचे पालकमंत्री, त्यावेळेचे आमदार यांनी असा निर्णय का घेतला? उड्डाणपूल का बांधला नाही? काही स्थानिक अडचणी होत्या का? किंवा स्थानिक चाकणचं महत्त्व कमी होऊ नये म्हणून हा उड्डाणपूल टाळला गेला का? मात्र दोन हजार साल उलटून आज पंचवीस वर्षे झालेत आणि पंचवीस वर्षानंतरही या रस्त्यामध्ये कोणतीच सुधारणा झालेली नाही. दोन हजार साली जो रस्ता बांधला गेलाय तो रस्ता आहे तसाच आहे आणि त्यामुळे प्रामुख्याने वाहतूक कोंडी होते. शिवसेनेचे तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन हजार चार साली पहिल्यांदा खासदार झाले आणि त्यानंतर ते सलग पंधरा वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करत होते. त्याच्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा खेड लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, त्यानंतर या मतदारसंघाचं नाव बदलून शिरूर लोकसभा मतदारसंघ झालं. या मतदारसंघाचंही त्यांनी दोन वेळा प्रतिनिधित्व केलं आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवाजीराव आढळराव पाटील शिवसेनेचे उमेदवार होते, तर त्यांच्याच विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवाजी आढळराव पाटील यांच्यावर सडकून टीका केली होती की शिवाजी आढळराव पाटील चाकणची वाहतूक कोंडी सोडवण्यास अपयशी ठरलेले आहेत आणि ते अपयशी ठरल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून देऊ नका, मला खासदार म्हणून निवडून द्या, अशा पद्धतीची त्यांनी गर्जना केली होती. मात्र ही गर्जना यशस्वी ठरते का? तर पाहूया काय म्हणतायत विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे.
हा स्थानिकांना होतोय, हा स्थानिक नागरिकांना होतोय, पुणे नाशिक हायवेने वाहतूक होणाऱ्याला होतोय. प्रशासनानं हा विचार करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर सरकारनं हा विचार करणं गरजेचं आहे. जी Chakan M I D C दीड लाख कोटीपेक्षा जास्त रेव्हेन्यू हा सरकारला डेव्हलप करून देते. एखादी गोष्ट जेव्हा आपण डेव्हलप करतो तेव्हा त्याच्या अनुषंगानं असणाऱ्या सोयी सुविधा, जनसुविधा याचा सुद्धा साकल्यानं विचार होणं गरजेचं आहे. आज सहा वर्ष जेवढ्याही पी एम आर डी मध्ये बैठका झाल्या या प्रत्येक बैठकीत मागणी केलेली आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लान समोर दाखवा. मी सहा वर्ष उत्तर हेच येतंय की कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लान बनतोय, कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लान बनतोय. त्यामुळे प्रशासनानं आता तरी गांभीर्यानं बघायचं. आणि मी ट्रॅफिक मुक्त चाकण कृती समितीचं मनापासून कौतुक करतो की हा संपूर्ण हा जो लढा आहे हा ट्रॅफिक मुक्त चाकण कृती समितीनं समोर आणलाय.
डॉक्टर अमोल कोल्हे यांचं आज मोर्चातील हे म्हणणं होतं. हे ऐकल्यानंतर एवढंच जाणवतंय की गेली पंधरा वर्ष तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि आत्ता विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे या दोनही खासदारांना स्थानिक प्रशासन व राज्य सरकारने जुमानलेलं नाही आहे. जाणीवपूर्वक त्यांना टाळलं जातं आहे आणि त्यामुळे ते पाठपुरावा करूनही या वाहतूक कोंडीला सोडवू शकत नाही. राजकारण काही असेल, मात्र आज या दोन नेत्यांनी एकत्रित येऊन जे मीडियामध्ये आपलं म्हणणं मांडलं आहे त्याच्यामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अगदी प्रखरपणे सांगितलं आहे की ही वाहतूक कोंडी छगन भुजबळ यांच्या काळामध्ये झालेल्या बांधल्या गेलेल्या रस्त्यामध्ये उड्डाणपूल न झाल्यामुळे झाली. तर अमोल कोल्हे यांनीही पोटतिडकीने सांगितलं आहे, गेली सहा वर्ष मी पाठपुरावा करतोय, मात्र याला कोणीही प्रतिसाद देत नाही. मग चाकणची वाहतूक कोंडी कुणामुळे होते? याला विद्यमान सरकार जबाबदार आहे का किंवा याआधी येऊन गेलेले सरकारही जबाबदार आहे का? कारण दोन हजार सालापासून जर आपण आत्तापर्यंतचा विचार केला तर बारा तेरापासून वाहतूक कोंडी जास्त होत गेली आहे. चौदापर्यंत महाविकास आघाडीचं सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस त्यावेळेस सत्तेत होती. मात्र दोन हजार चौदा नंतर एकोणीसपर्यंत शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं, राज्यात ते सरकार होतं आणि त्यावेळेस खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे होते. शिवाजी आढळराव पाटील त्यावेळेस खासदार असताना राज्यात सत्ता होती शिवसेना भाजपची, त्यांनी पाठपुरावाही केला, मात्र राजकीय कुरघोड्यांचे ते बळी ठरले का असा प्रश्न उपस्थित होतो. कारण भाजपचं सरकार असताना, भाजपचे पालकमंत्री गिरीश बापट असताना किंवा पुढे जाऊन चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री असतानाही या ठिकाणी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना डावललं गेलं का? आणि ते जे पाठपुरावा करत होते त्या पाठपुराव्याला जाणीवपूर्वक यश येऊ दिलं गेलं नाही का, हा एक प्रश्न उपस्थित होतो. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार झाले डॉक्टर अमोल कोल्हे. डॉक्टर अमोल कोल्हे खासदार झाल्यानंतर राज्यात सरकार होतं महाविकास आघाडीचं, अनोखी युती झाली होती. आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतायत, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, हे दोनही पक्ष महाविकास आघाडी म्हणून राज्यात सत्तेत होते आणि त्यावेळेस या नेत्यांनी पाठपुरावा केला की नाही हे माहीत नाही, मात्र ते आज सांगतायत आम्ही पाठपुरावा केला आहे. मात्र त्या दरम्यानही या वाहतूक कोंडीवर उपाय निघालेला नाही. खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी सांगितले मी सहा वर्ष पाठपुरावा करतोय. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी सांगितलं की दोन हजार सतरालाच मी टेंडर मंजूर केलं आहे, त्याला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आक्षेप घेतला आहे. डॉक्टर अमोल कोल्हे म्हणतायत आता टेंडर निघलंय, त्यासाठी फक्त ओपन व्हायचं राहिले, मग एवढे दिवस का जात आहेत? एवढा जीवनामरणाचा प्रश्न असताना याच्याकडे राजकारणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. आणि त्याच्यामध्ये आता नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दौरा केला आहे. दोन महिने होऊन गेले दौऱ्यानंतर त्यांनी सूचना केल्यात प्रशासनाला, मात्र प्रशासन कोणतीही हालचाल करत नाही. जशी आहे तशीच परिस्थिती चाकणमध्ये आहे आणि चाकण वाहतूक कोंडीने त्रासलेला नागरिक मात्र आज रस्त्यावर आलाय. आणि रस्त्यावर आल्यानंतर तरी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट दिल्यानंतर त्यांनी प्रशासनाला केलेल्या सूचनांचे पालन केले जाईल का आणि भविष्यात चाकणची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी खरोखर प्रामाणिक प्रयत्न केला जाईल का, हाच प्रश्न प्रत्येक चाकणकर विचारत आहे. मात्र चाकण वाहतूक कोंडीच्या राजकारणावर जर बोलायचं झालं तर या ठिकाणी स्थानिक नेतृत्व जे आहेत, म्हणजे सरकारमधले नेतृत्व असतील किंवा विरोधी पक्षातील नेतृत्व असतील, ही मात्र चाकणची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अपयशी ठरलेले आहेत. आता मात्र विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे स्वतःहून आज या मोर्चामध्ये सहभागी होऊन त्यांनी पोटतिडकीने समस्या मांडली आणि शिवाजी आढळराव पाटील काय म्हणालेत हे आपण शेवटला जाता जाता पाहूया.
पवारांनी सुद्धा दौरा केला, त्यानंतर एक वेग येईल असं वाटत होतं. प्राधिकरणाकडनं मात्र फक्त कागदी घोडे नाचवले.
दुर्दैवानं त्याच्यावर काही झालेलं नाही. गेल्या वर्षी आता जे मोठं टेंडर एलिव्हेटेडचं आहे, दीड वर्षापासून आम्ही एलिव्हेटेड एलिव्हेटेड ऐकतोय. साधारण गेल्या दीड वर्षापूर्वी त्याचं टेंडर निघालं होतं, अजून उघडलेलं नाही आहे. म्हणजे ही उदासीनता कशासाठी आहे? जर सर प्रशासनानं मनावर घेतलं, तुम्ही दोन वर्षामध्ये तीन वर्षामध्ये समृद्धी महामार्ग पूर्ण करताय तीस हजार चाळीस हजार कोटी रुपयाचा, परंतु हा अतिशय जवळचा महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी एम I D C ही चाकण असून सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय, ही अतिशय दुर्दैवी बाब आहे.
खासदार शिवाजी आढळराव पाटील म्हणतायत की दोन ते अडीच वर्षात समृद्धी महामार्ग होऊ शकतो, मग आमचा पुणे नाशिक मार्गावरील नाशिक फाटा ते राजगुरुनगर हा रस्ता का होऊ शकला नाही? याला प्रशासनाची अनास्था जबाबदार आहे का? याला राजकारणी लोकांची अनास्था जबाबदार आहे का? हा प्रश्न शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रश्नामधून उपस्थित होतो. आढळराव पाटील ज्या पक्षाचे नेतृत्व करतायत त्या पक्षाचे नेते अजित पवार आहेत, त्यांनी भेट देऊनही बदल कोणताही बदल झालेला नाही. डॉक्टर अमोल कोल्हे वारंवार पाठपुरावा करतायत, त्यांच्याही पाठपुराव्याला प्रशासन जुमानत नाही. हे सगळं सत्य असताना जाणीवपूर्वक चाकणची वाहतूक कोंडी केली जाते का आणि या वाहतूक कोंडीमागे कोणाचा राजकीय फायदा होतोय का, कोणाचा आर्थिक फायदा होतोय का, हेही पाहण्यासारखं आहे.
आज आपण चाकणच्या वाहतूक कोंडीवर एवढंच बोलूया. चाकणची वाहतूक कोंडी नक्की का होते याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. चाकण वाहतूक कोंडीचा प्रश्न नक्की कधी सुटणार हे जरी अनुत्तरित असलं तरी आजी माजी खासदार यांनी घेतलेली भूमिका चाकण वाहतूक कोंडी भविष्यात नक्की सोडवेल अशी आशा करूया आणि आज इथेच थांबूया. आमचा व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर लाईक करा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.